नमस्कार मंडळी, घरचा स्वाद या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज मी चवळीची डाळ रस्सा भाजी बनवणार आहे. भाजीला काही नसलं की मोठाच प्रश्न असतो, त्यासाठी मी चवळीची डाळ घेतलेली आहे. ही 4 लोकांसाठी बनवणार आहे. चवळीची डाळ स्वच्छ 2 वेळा धुवून त्यानंतर मी अर्धा तास भिजत ठेवली होती. त्यानंतर मी त्यामध्ये टोमॅटो घालून शिजवून घेतलेली आहे. चवळीची ही डाळ रस्सा भाजी तुम्ही चपातीसोबत, भाकरीसोबत, भातासोबत खाऊ शकता. खूप छान होते आणि हेल्दी पण आहे. मी छान अशी शिजवून घेतलेली आहे चवळीची डाळ. त्यानंतर फोडणीची तयार केलेली आहे. फोडणीसाठी मी बारीक चिरलेला कांदा घेतला, कोथिंबीर घेतली, मसाले घेतले. फोडणीसाठी एका भांड्यामध्ये तेल चांगलं 2 चमचे तापू दिलं. त्यामध्ये मोहरी, जिरं तडतडून घेतलं. त्यामध्ये कांदा छान लालसर होईपर्यंत परतून घेतला. त्यामध्ये बारीक चिरलेली लसूण घातली, ती पण छान अशी परतून घेतली. त्यामध्ये मी मसाले घालणार आहे, जे तुमच्याकडे असतील ते मसाले तुम्ही वापरू शकता. यामध्ये मी मीठ, हळद, लाल तिखट, गरम मसाला, धनिया पावडर घालून छान तेल सुटेपर्यंत भाजून घेतलेले आहे. त्यानंतर मी शिजवलेली डाळ घालून छान एक उकळी येऊ दिली. बारीक चिरलेली कोथिंबीर पण घातलेली आहे. छान उकळून शिजवून घेतली, त्याला उकळी येऊ दिली. अशा प्रकारे केली तर भाजी खूप छान होते. हॉटेलसारखी मस्त अशी चमचमीत झालेली आहे भाजी. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा. Thank you.